झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलवरील उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या दहा ठळक घडामोडी. परांडा तालुक्यातील चिंचपूर येथील सुदाम कदम या ऐंशी वर्षीय वृद्धाची पिशवी ब्लेडने कापून सत्तर हजार रुपये केले लंपास. हॉटेल मिलन परांडा येथे हा प्रकार लक्षात आल्यानंतर परांडा पोलीस ठाणे येथे केला गुन्हा दाखल. उमरगा पोलिसांनी केली कडक कारवाई. बारा तासात जुगार व इतर अवैध धंद्यावर मारल्या धाडी. हातभट्टी व जुगाराचे अड्डे केले उद्ध्वस्त, अनेकावर गुन्हे केले दाखल. महाविकास आघाडीचे भूम परांड्याचे राहुल मोटे काका अजित पवार यांच्या राष्ट्रीय राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याच्या बातमीने महाविकास आघाडीत मिळाली खळबळ. राष्ट्रवादीमध्ये प्रवेश मुंबई येथे दिनांक पाच ऑगस्ट रोजी घेण्याचे ठरले. तुळजापूर तुळजाभवानीच्या एकशे आठ फुटी मूर्तीची अष्टभुजा व अष्टभुजा मूर्ती असेल व तलवार शिवरायांच्या हातात असेल असे परिपत्रकात शासनाने केले स्पष्ट. सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचा निकाल दिला असून ओबीसी आरक्षण आणि प्रभाग रचनेला विरोध करणाऱ्या सर्व याचिका फेटाळल्या. आता निवडणुका नवीन प्रभाग रचना तयार करून व सत्तावीस टक्के आरक्षण ओबीसीच्या आरक्षणासह पार पडणार. तसेच निवडणूक आयोगाने चार महिन्यात निवडणुका घेणे व चार आठवड्यात निवडणुकीची अधिसूचना काढण्याचे आदेशही निवडणूक आयोगाला दिले आहेत. मराठा आरक्षणाचे आरक्षण योद्धा एकोणतीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या मुंबई येथील मोर्चाच्या तयारीसाठी मनोज जरांगे पाटील उस्मानाबाद धाराशिव शहरात उद्या मंगळवारी येणार. साधणार समन्वयक व कार्यकर्ते यांच्याशी तयारीचा संवाद. सुखमनी फसवणूक प्रकरणी मुख्य आरोपी हा बँकेतील अधिकारीच निघाला. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक काटी येथे कार्यरत पुतळे हे चौकशीत निघाले मुख्य आरोपी. सून तासगावची असल्याने कंपनीत लागले सूत, त्यामुळे केले उस्मानाबाद धाराशिव येथील जनतेची मोठी फसवणूक. लोहारा पोलिसांनी मध्यरात्री शहरात मध्यरात्री संशयास्पद फिरणारा इसम गस्तीदरम्यान पकडला. इसम हा आनंदवाडी तांडा तालुका निलंगा येथील विक्रम जाधव असल्याचे सांगितले. शहरातील हनुमान चौक ते जिजाऊ चौक या बार्शी व बोरफळ या कामा रस्त्याच्या कामाची सुरुवात परिसरातील माजी नगराध्यक्ष अमित शिंदे व नागरिकांनी मानले आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचे आभार. पैशासाठी दोघा भावावर सास्तूर येथे बेदम मारहाण, लोहारा येथे केला दोघावर गुन्हा दाखल. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसेच झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या ब्लॉगला फॉलो करायलाही विसरू नका. धन्यवाद.